हॅलो फ्रेंड्स, मी चेतन, आपल्या सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महिन्यातून दोन वेळा मासिक पाळी येणे, त्याची कारणे आणि यावरील उपाय याविषयी संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये बघितली जाईल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला जास्त वेळ न लावता आता आपण सुरुवात करूया. तर मासिक पाळी ही साधारणतः 28 ते 34 दिवसांचा कालावधी असतो. मासिक पाळीचा हा कालावधी बऱ्याच महिलांमध्ये वेगवेगळाही असू शकतो. काही महिलांमध्ये मासिक पाळी चक्र हे 25 दिवसांचे असू शकते, तर काही महिलांमध्ये हे 34 दिवसांचे असू शकते. तर हा कालावधी सामान्यतः नॉर्मल समजला जातो, परंतु काही महिलांमध्ये मासिक पाळी ही महिन्यातून दोन वेळा येते, म्हणजेच 15 दिवसांच्या अंतराने येते. तर याची कारणे काय आहेत, हे कशामुळे होते, तर ते आता आपण बघूया. मासिक पाळी ही साधारणतः 28 दिवसांची नॉर्मल सायकल समजली जाते, परंतु जर 28 दिवसांपेक्षा जास्त दिवसांची जरी मासिक पाळी असेल तरी ती आपण सामान्य समजली जाते. साधारणतः 35 दिवसापर्यंत जरी मासिक पाळी आली तरी आपण तिला सामान्य समजतो. मासिक पाळी ही ब्लिडिंगच्या पहिल्या तारखेपासून दिवस मोजायचे असतात. ज्या दिवशी पाळीचा रक्तस्राव सुरू होतो तो सायकलचा पहिला दिवस मोजला जातो. काही महिला सायकल मोजताना ज्या दिवशी रक्तस्राव थांबतो त्या दिवसापासून सायकल मोजतात, हे चुकीचे आहे. सायकल मोजायची असेल तर ही पाळीच्या पहिल्या दिवसापासून मोजायची, म्हणजे तुम्हाला तुमचा सायकलचा कालावधी काढता येईल किंवा मोजता येईल. जर मासिक पाळी महिन्यातून दोन वेळा येत असेल तर ते तुमच्या शरीराला काहीतरी त्रासदायक घटना तुमच्या शरीरात घडत आहे किंवा काही हार्मोनल बदल तुमच्या शरीरात होत आहे हे यावरून आपल्याला लक्षात येतं. तर आता मासिक पाळी सुरू होण्याचा वयाचा कालावधी हा 9 वर्षापासून सुरू होतो. अलीकडच्या काळामध्ये 9, 10, 11, 12 या एज ग्रुपमधील मुलींमध्ये मासिक पाळी सुरू होत असते आणि त्यालाच आपण मिनार्ची म्हणतो. आता मासिक पाळी थांबण्याच्या कालावधीला आपण मेनोपॉज म्हणतो. तर हा कालावधी साधारणतः 40 ते 50 वर्षापर्यंतच्या एज ग्रुपमधील महिलांमध्ये असतो. तर समजा मासिक पाळी 9 किंवा 10 वर्षामध्ये सुरू झाला तर अशा मुलींमध्ये किंवा ह्या तरुण मुलींमध्ये मासिक पाळी ही 2 ते 3 वर्षांपर्यंत इरेग्युलर असते, म्हणजे अनियमित असते. कारण त्या मुलींमधील हार्मोनल ग्रंथी ह्या विकसित होत असतात, हार्मोनल त्यांच्यामध्ये मॅच्युअर होत असतात आणि सायकल ही ॲक्सिसमध्ये यायला त्यांना वेळ लागत असतो. म्हणून सुरुवातीला ज्या मुलींमध्ये मासिक पाळी सुरू झालेली आहे अशा मुलींमध्ये मासिक पाळी ही इरेग्युलर असते, म्हणजे अनियमित असते. तर ती महिन्यातून समजा 2 वेळा जरी आली 15 दिवसांनी 20 दिवसांनी तरी घाबरायचे नाही. हा, पण वर्षभर जर ती रेग्युलर 15 दिवसांनी येत असेल किंवा 6 महिन्यामध्ये ती जर रेग्युलर 15 दिवसांनी येत असेल आणि रक्तस्राव हा जास्त होत असेल, त्यामुळे अशा तरुण मुलींमध्ये हिमोग्लोबिनची कमतरता भासते आणि त्याचा परिणाम शरीराच्या वाढीवरती होत असतो. म्हणून अशा मुलींना तुम्ही त्वरित तुमच्या गायनेकोलॉजिस्टकडे घेऊन जाणे गरजेचे असते. ते त्यांना रक्तवाढीचे आयर्नच्या गोळ्या तसेच कॅल्शियमच्या गोळ्या प्रिस्क्राईब करतील आणि ते घेणे देखील फायद्याचे ठरू शकते. आता आपण बघूया ज्या महिलांची मासिक पाळी ही नियमित आहे, म्हणजे त्यांची सायकल ही 28 ते 35 दिवसांची आहे आणि जर ह्या महिलांमध्ये मासिक पाळी महिन्यातून 2 वेळा ही वर्षातून 4 ते 5 वेळा असे घडत असेल तर ते ॲबनॉर्मल समजले जाते. म्हणजे असे समजायचे की काही हार्मोनल शरीरामध्ये गडबडी झालेली आहे. मग ही हार्मोनल गडबडी आपल्याला डॉक्टरांकडे जाऊनच डॉक्टर तुम्हाला काही हार्मोनल टॅबलेट्स प्रिस्क्राईब करतील, ते घेतल्यानंतरच तुम्हाला तुमची मासिक पाळी नियमित येण्यास मदत होईल. तर काही महिलांमध्ये आता मेनोपॉजच्या ज्या महिला असतील, म्हणजे ज्यांचे 40च्या वर्षापुढील ज्या महिला असतील, 40 ते 50 या वयोगटातील, ज्यांची आता मासिक पाळी थांबणार आहे किंवा बंद होणार आहे, तर अशा महिलांमध्ये देखील हार्मोनल बदल शरीरात घडत असतात. जेव्हा हार्मोनल बदल घडत असतात त्यावेळेस ही मासिक पाळी महिन्यातून 2 वेळा देखील येऊ शकते. तर ती असे वर्षातून 1-2 वेळास घडले तर घाबरून न जाता तुम्ही तुमचे नियमित रुटीन लाईफ जगू शकता. याला कोणतेही कारण नसू शकते, केवळ हार्मोनल गडबडीमुळे असे झाले आपण समजू शकतो. परंतु मेनोपॉज काळामध्ये देखील जर वर्षातून 5-6 वेळा जर तुमची मासिक पाळी 15 दिवसाला येत असेल, म्हणजेच महिन्यातून 2 वेळा येत असेल, तर ते तुमच्या शरीरामध्ये काहीतरी गडबडी झाली आहे असे आपण समजू शकतो. आता आपण जाणून घेऊया की मासिक पाळी महिन्यातून 2 वेळा येण्याची कारणे काय आहेत. आता काही महिला गर्भधारणा राहू नये किंवा अनवॉन्टेड प्रेग्नन्सी राहू नये किंवा अनसेफ सेक्स केला असेल तर अशा महिला या आयपिल्स घेतात. तर आयपिल्समुळे देखील हार्मोनमध्ये बिघाड होतो आणि त्यामुळे देखील मासिक पाळी महिन्यातून 2 वेळा येऊ शकते. परंतु ती असे वर्षातून 1-2 वेळेस होत असेल तर ते नॉर्मल आपण समजू शकतो किंवा त्याचा फ्लो हा जास्त नसेल अशा वेळेस आपण त्याला नॉर्मल समजू शकतो. पण वर्षातून ही 3 पेक्षा जास्त वेळा असे 15 दिवसातून 2 वेळा मासिक पाळी येत असेल तर तुम्हाला तुमच्या गायनेकोलॉजिस्टला दाखवणे गरजेचे आहे. काय होतं, जर मासिक पाळी महिन्यातून 2 वेळा आली आणि जर रक्ताचा फ्लो किंवा मासिक पाळीचा फ्लो हा जास्त असेल तर शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी खालावते आणि त्यामुळे जनरल हेल्थवरती त्याचा परिणाम होतो. म्हणून तुम्हाला डॉक्टरकडे जाऊन डॉक्टर तुम्हाला आयर्नच्या गोळ्या आणि कॅल्शियमच्या गोळ्या प्रिस्क्राईब करतील, त्याने तुमची हिमोग्लोबिनची पातळी सुधारते. आता आपण पाहूया तर दुसरे काय कारण आहे. पहिले झाले आयपिल्स घेतल्यामुळे, दुसरे कारण आहे ते म्हणजे तुमच्या गर्भाशयाच्या आतमध्ये गाठी असणे किंवा ओव्हेरियन सिस्ट असणे, त्यानंतर एंडोमेट्रोसिस असणे, गर्भाशयाच्या आतमध्ये स्कार तयार होणे, त्यालाच एंडोमेट्रोसिस म्हणतात, किंवा फॅलोपियन ट्यूबवरती स्कार तयार होणे. तर अशा कारणांमुळे तुमचे हार्मोन्सवरती परिणाम होतो आणि मासिक पाळीची नियमितता बिघडते. तर मित्रांनो, मासिक पाळीची ही अनियमितता सुधारण्यासाठी तुम्हाला तुमच्या गायनेकोलॉजिस्टकडून काही हार्मोनल टॅबलेट्स प्रिस्क्राईब केले जातील आणि तुमची हार्मोनची पातळी ही सुधारण्याचा प्रयत्न केला जातो. आता आपण पुढचे कारण जाणून घेऊया. काही महिला ह्या गर्भधारणा टाळण्यासाठी बर्थ कंट्रोल पिल्स घेतात. या पिल्स ह्या इरेग्युलर घेतल्यामुळे देखील मासिक पाळीतील हार्मोनची जी पातळी बिघडल्यामुळे मासिक पाळी ही महिन्यातून 2 वेळा येण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओची माहिती. जर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनला दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.